लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये कला आता मोहिमेवरच निघाले. जे लोक आपल्या विरोधात आहेत, जे लोक आपल्याला वेगळं करण्याचा प्रयत्न करतायत, जे लोक आपल्यावरती उगाचच आपल्याने अद्वैतच्या मध्ये अंतर निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, त्या सगळ्यांना धडा शिकवत आता कला अद्वैतची कशी कम्पॅटेबल बायको आहे हे सगळं कला कशी सिद्ध करणार. रोहिणी, नैना आणि आता राहुल यांना रंगे हात पकडत अद्वैत सत्याचा कसा उलगडा करणार आणि नैनाच्या मूर्खपणामुळे रोहिणीचं सुद्धा भांड कसं फुटणार, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पहा. इकडे आता अद्वैत आणि कला यांच्या हाते महाशिवरात्रीचं पूजन होत असतं. ज्या वेळेला पूजन होत असतं त्यावेळेला आता आबा खूप खुश असतात. आबा विचार करतात, मला ज्याची भीती होती ते नाही घडलं, नशीब आज तू दोघांचं नातं हे पक्क आहे हे दाखवून दिलं शंभू, असं म्हणत आता इकडे महादेवा तुझे जितके आभार मानू तितके थोडे आहेत. आज या दोघांच्या नात्याला खऱ्या अर्थाने अर्थ आलेला आहे. मला भीती वाटत होती की हे नातं तुटतंय की काय, पण नाही, तू पुन्हा एकदा दाखवून दिलंस की हे नातं अतूट आहे आणि कुणीही कितीही प्रयत्न केले तरी सुद्धा हे नातं तुटणार नाहीये. इकडे कला सुद्धा देवाचे आभार मानत असते. तोपर्यंत इकडे आता काजल येते आणि ते सोहमला सांगायला लागते, सोहम अरे असं काय करतोयस, तू माझ्याशी इतकं तुटक का बरं वागतो आहेस? यावरती सोहम म्हणतो, हे बघ गोंडेश्वर, नाही सॉरी, हे बघ काजल, मी तुझ्याशी काहीही तुटक वगैरे वागत नाहीये. तुला मी आधीच सांगितलेलं आहे की या सगळ्यामध्ये आपली मैत्री होऊ शकत नाही. तुझ्यासोबत मैत्री करण्यामध्ये काडी मात्र मला इंटरेस्ट नाहीये. तू पुन्हा पुन्हा या सगळ्यामध्ये माझ्याशी येऊ नकोस. यावरती आता इकडे काजल सांगायला लागते, पण thank you, तू मला सोडायला येतोयस ना. यावरती मग आता तो सांगायला लागतो, हे बघ मला जे काही बाबांनी सांगितलं तेच फक्त मी करत आहे. मी या सगळ्यामध्ये तुला सोडायला येतोय ते फक्त आणि फक्त बाबांच्या सांगण्यामुळे, याच्या व्यतिरिक्त तू अजून काही समजू नको, असं म्हणत आता इकडे तो तिला इग्नोर करत असतो. पण या सगळ्यामध्ये आता मात्र काजल विचार करत असते, हा असं का वागतोय बरं. त्याच वेळेला आता एक गंमत घडते, ते म्हणजे अनामिकाचा फोन येतो आणि आता इकडे सोहमला मुद्दामच चान्स मिळतो की या सगळ्यामध्ये आता अनामिकाला हे करण्याचा, म्हणजे इकडे काजलला जळवण्याचा. मग त्याच वेळेला तो म्हणतो, हॅलो अनामिका, हा बोल ना. यावरती अनामिका म्हणते, अरे सॉरी ह, तू मला बोलवलं होतंस महाशिवरात्रीच्या पूजनासाठी, पण ते काही मला जमलं नाही, त्यासाठी मला तुला काही बोलायचं होतं म्हणून मी तुला फोन केला. बरं ते सगळं जाऊ दे, उद्या आपण भेटतोय ना. यावरती सोहम म्हणतो, उद्या उद्या आपलं भेटायचं ठरलंय का? यावरती ती म्हणते, सॉरी सॉरी, म्हणजे अरे माझ्या लक्षातच नाही आलं, मी या सगळ्यामध्ये उद्या भेटायचं तुला विचारणार होते आणि मग तुला विचारणार होते तर मी विसरूनच गेले, मी डायरेक्ट बोललेच की उद्या भेटूया म्हणून. यावरती आता इकडे सोहम सांगायला लागतो, ठीक आहे उद्या आपण भेटूया, काहीही काळजी करू नकोस, उद्या आपण भेटणार आहोत. असं म्हटल्यावरती इकडे आता लगेचच हे काजल ऐकते आणि ती जेलस होते आणि ती म्हणते उद्या कोणत्या ब-, मुलीला भेटायचं चाललंय तुझं असं म्हटल्यावर ती सोहम म्हणतो हे बघ त्याच्याशी तुझं काही देणं घेणं असायला नको आहे, आम्ही या सगळ्यामध्ये काय करायचं ते बघून घेऊ असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे, अ, काजलला चिंता वाटते आणि हे काय म्हणजे हा कुणालाही भेटायला निघालाय आणि हा कुणालाही भेटायला निघून आता माझ्या समोर तिला भेटण्यासाठी हे करतोय, नाही नाही हे सगळं कसं शक्य आहे, हे सगळं शक्य नाहीये. आणि ती म्हणते काय रे तू माझ्यासमोर कुणाला भेटायला निघालास, कोण ही अनामिका? त्यावरती आता इकडे सोहम सांगतो हे बघ तुझ्याशी काही त्याचं देणं घेणं नाहीये. मग सोहम काजलला तिच्या घरी सोडतो आणि त्यानंतर काजल म्हणते सांग ना कोणत्या अनामिकाला तू भेटायला चाललेला आहेस असं म्हटल्यावरती आता पुन्हा एकदा सोहम तिच्याकडे दुर्लक्षच करतो आणि तिला सांगतो कोणतीही अनामिका असेल त्याच्याशी तुझं काही देणं घेणं नाही असं म्हटल्यावरती आता इकडे काजलला जरा वाईटच वाटतं आणि काजल या सगळ्यामध्ये आता विचार करते नाही नाही हा आपल्या समोर त्या मुलीला कसं काय भेटू शकतो, हे कसं काय घडू शकतं, नाही नाही मला आता हे सगळं शोधलंच पाहिजे कोण आहे ती अनामिका. इकडे आता कला आपल्या रूम मध्ये आलेली असते आणि कला विचार करत असते काय हे सगळं घडतंय, म्हणजे आता या म्हणजे ह्याने असा हा बोर्ड लावलाय, ह्याने हे सगळं काढलंय, खरंच आम्ही एकमेकांसाठी योग्य नाही आहोत का? मलाच कळत नाहीये की या सगळ्यामधून काय सिद्ध होणार आहे, याला काय सिद्ध करायचं आहे, याला माझ्या विरुद्ध, अ, का असं वाटायला लागलंय. आणि म्हणून आता ती काही बोलण्याचा प्रयत्न करते पण अद्वैत तिच्याशी काही बोलायला तयार नसतो. मग कला आता आपल्या खाली बेड घालते आणि त्या बेडवरती झोपायला येते. इकडे अद्वैत वरती झोपतो तोपर्यंत कला सांगते लाईट्स ऑफ केलीस तरी चालेल, माझं झालेलं आहे. मग अद्वैत लाईट्स ऑफ करून झोपी जाण्याचा प्रयत्न करतो पण कलाला काही झोप येत नसते. कला झोपेत सुद्धा विचार करत असते तो म्हणजे अद्वैत जे बोलला त्याचा. हे शब्द अद्वैतचे नाहीत हे राहून राहून तिला आता वाटत असतं काहीतरी गडबड आहे आणि ज्याच्यामुळे अद्वैत हे सगळं बोललाय, पण ते काय गडबड आहे, काय सत्य आहे हे जाणून घेण्यासाठी आता कलाला, अ, तिला झोप येत नसते. मग ती खाली येते, खाली येऊन सतत आता ती आपल्या दोघांचा त्या दोघांचाच विचार करत असते की खरं सांगायचं तर माझं आणि अद्वैतचं नातं हे एकमेकांसाठी खूप कम्पॅटेबिलिटी आहे, कारण आम्ही दोघं जण एकमेकांच्या मदतीला असे काही धावून जातो की दरवेळेला आम्ही दोघं जण एकमेकांसाठीच बनलेलो आहोत. ही गोष्ट मला प्रत्येक वेळेला समजते, पण याला का समजत नाहीये आणि आतापर्यंत कधीही हा ही गोष्ट बोलला नव्हता, पण आज, आज हा ही गोष्ट बोलतोय याचं मला जास्त आश्चर्य वाटतंय की तो हे सगळं का बोलतोय, कुणी त्याच्या मनामध्ये हे सगळं भरवलं असेल असा विचार आता इकडे तिच्या सतत डोक्यामध्ये येत असतो. आबांचं बोलणं आठवतं की हा लक्ष्मी नारायणाचा जोडा आहे, एकमेकांसाठीच बनलेले आहेत. मग मला हे असं वाटतंय तर तो का असं बोलतोय? कोणी त्याला काही सांगितलं असेल का? त्याच वेळेला कलाचं अंतर्मन तिच्या समोर येतं आणि ते सांगतं, तुझ्या मनामध्ये जे काही चाललंय ते मला समजलंय. तू कधीपासून त्याचा आता इतका विचार करायला लागलीस? म्हणजे तो काहीही बोलतोय पण तू का हा सगळा विचार करतेस? त्याच्यासोबत या सगळ्यामध्ये तू कशाला हे करतेस? असं म्हटल्यावर ते मग आता कला सांगायला लागते, तसं नाहीये, चांदेकर बद्दल तू काहीही बोलशील तर मी ऐकून घेणार नाहीये. यावरती आता इकडे तिचं अंतर्मन सांगायला लागतं, अरे बापरे, चांदेकर बद्दल तुला इतकं हे आहे, तो तुझ्यासाठी काहीही विचार करतो आणि तू मात्र. यावरती कला म्हणते, खबरदार, तो कोणताही काहीही विचार करत नाहीये, मला माहितीये चांदेकर या सगळ्यामध्ये ना जे काही बोलतोय ना त्याच्या मनात ते नाहीये, तो या सगळ्यामध्ये तोंडाला येईल ते बरळतोय. असं म्हटल्यावरती आता इकडे ती सांगते, काहीही झालं तरी मी चांदेकरला त्याच्या मनामध्ये किंवा आम्ही दोघं जण एकमेकांसाठी योग्य आहोत हे सिद्ध केल्याशिवाय गप्पच बसणार नाहीये. यावरती तिचं अंतर्मन म्हणतं, आता कसं तुला त्याला सिद्ध करून दाखवायला लागणार आहे की तुम्ही दोघं जण एकमेकांसाठीच बनलेले आहात. हे ज्या वेळेला त्याला समजेल ना त्याच वेळेला खऱ्या अर्थाने तुम्ही दोघं जण एकत्र याल, कारण तो किती हट्टी आहे तुला माहिती आहे ना. यावरती कला म्हणते, मला हे माहिती आहे की तो किती हट्टी आहे, पण मला हे सुद्धा माहिती आहे की मी किती हट्टी आहे ते. इथेच आमची कम्पॅटिबिलिटी जमते की नाही तू सांग. मग आता हे त्याला कळायला नको का? मी त्याला जोपर्यंत हे कळवू देत नाहीये तोपर्यंत या सगळ्यामध्ये आता मी गप्प बसणार नाही. आता मला काहीही करून माझ्या युक्तीने त्याला आता या सगळ्या प्रकरणामध्ये सांगावंच लागणार आहे की तो आणि मी आम्ही दोघं एकमेकांसाठी योग्य आहोत. आता मी गप्प बसणार नाहीये, आता मी माझं म्हणणं त्याला पटवून देईन माझ्या पद्धतीने. असं म्हणत अंतर्मनाने आता इकडे कलाला साथ घातल्यावरती कला आता आपलं म्हणणं अद्वैतला सांगण्यासाठी अशी काही पेटून उठते की आता कला माघार घेणार नसते. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये कलाचा निश्चय दृढ असतो आणि ती रूममध्ये येते. इकडे तोपर्यंत आता नैना आलेली असते आणि काय विचार करतोयस तू राहुल? हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्यामध्ये एकत्र येऊन जर का आपण काम केलं ना बेबी, तरच आपण या सगळ्यामध्ये निभाव धरू शकणार आहोत. असं म्हटल्यावरती आता इकडे राहुल सांगायला लागतो, काय नक्की तुझ्या मनात तरी काय आहे? त्यावरती ती सांगते, हे बघ, आपल्याला दोन आघाडींवरती लढायचं आहे, लक्षात ठेव. या दोन आघाड्या म्हणजे पहिली आघाडी आहे ते म्हणजे आपलं घर आणि दुसरी आघाडी आहे ते म्हणजे आपलं ऑफिस. जर का घर आणि ऑफिस या दोन्ही आघाड्यांवरती आपल्याला जर का लढायचं असेल तर या सगळ्यामध्ये आपण एकमेकांची साथ दिली पाहिजे. एक गोष्ट लक्षात ठेव, ऑफिसची आघाडी तू सांभाळ, घरची आघाडी मी सांभाळते. असं म्हणत आता इकडे नैना खूप जबरदस्त प्लॅन करत असते.
त्यावरती आता इकडे राहुल बोलायला लागतो, अगं पण मी ऑफिसची आघाडी कशी सांभाळणार आहे? ही ऑफिसची आघाडी सांभाळताना हा मला काही करूच देत नाही ना. म्हणजे एक दिव्यागरचं प्रोजेक्ट मी केलंय बास, एक दिव्यागरचं प्रोजेक्ट केल्यानंतर माझ्या हातात काय आहे? काहीच नाही. याने मला कोणतीही आघाडी सांभाळूच दिली नाहीये. अगं जोपर्यंत तो ऑफिसमध्ये येत राहतोय ना तोपर्यंत मला कुठची आघाडी सांभाळायला मिळेल असं मला वाटत नाही. नैना म्हणते ते माझ्याकडे लागलं, आता काही दिवस तो ऑफिसला येणारच नाही आणि ऑफिसला न आल्यामुळे मग तर तुला ती आघाडी सांभाळता येईल ना, काय वाटते तुला? असं म्हटल्यावरती राहुल म्हणतो पण तो ऑफिसला येणार नाही ही गोष्ट कशी घडणार? त्यावरती नैना सांगते ही नैना कशासाठी आहे, घरातली आघाडी मी सांभाळेन म्हटलंय ना, हे घरातल्या आघाडीचंच काम आहे की त्याला ऑफिसमध्ये न जाऊन देणं, मग तू बघ मी काय करते ते. असं म्हणत नैनाच्या डोक्यामध्ये घाणेरडा प्लॅन असतो. ती आता या सगळ्यामध्ये अद्वैतला ऑफिसला जाऊ न देण्यासाठी त्याच्या कॉफीमध्ये जमालगोटा टाकून त्याला आता घरातच बसवून ठेवणार असते. हा तिचा प्लॅनचा भाग आता पूर्णपणे फ्लॉप होणार असतो. राहुल म्हणतो ठीक आहे तू हे सगळं कर, बघूया काय करतेस ते. असं म्हटल्यावरती मग आता राहुल तिच्यावरती पूर्णपणे विश्वास टाकतो आणि ती या सगळ्यामध्ये कामाला लागते. ती या सगळ्यामध्ये कामाला लागल्यावरती मग आता तिच्या डोक्यामध्ये प्लॅन असतो, काहीही झालं तरी सुद्धा आता ह्यांना आपण पूर्णपणे अडकवायचं. हे सगळं चालू असताना इकडे कला सकाळी उठते. कला उठल्यावरती ती आता आटपत असते आणि आता ती विचार करते काही झालं तरी माझा प्लॅन आता मला वर्कआउट करायलाच पाहिजे. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता ती बोर्डवरती सगळं लिहायला लागते आणि ती अद्वैतला उठवते. अद्वैतला उठवल्यावरती ती आता सांगायला लागते, चांदेकर बघ काय काय समानता आहे ती, ही समानता बघितलंस ना तरच तुला कळेल आपल्या दोघांच्या काय आणि कशी समानता आहे ते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच अद्वैत पाहतो तर त्याच्यामध्ये दोघांच्या समानतेमध्ये दोन डोळे, दोन हात, दोन कान, दोन पाय, दोन नाक, एक नाक, एक जीभ. तो बोर्ड घेतो आणि ते पुसून टाकतो. हे बघ ही झाली फिजिकल समानता. तू वेड्यासारखं काहीतरी करून मला या सगळ्या प्रकरणामध्ये उगाचच काहीतरी करू नकोस. आपल्या दोघांच्या मधले संबंध, आपल्या दोघांच्या मध्ये असलेली कम्पॅ कम्पॅटेबिलिटी हे सगळं आपल्याला दाखवायचं आहे. तू काहीतरी दाखवशील तर कसं चालेल? यावरती कला म्हणते या सगळ्यासाठी सुद्धा माझ्याकडे उत्तर आहे. अद्वैत म्हणतो काय उत्तर आहे, दाखव तरी. असं म्हटल्यावरती कला तो बोर्ड लावते आणि त्या बोर्डवरती इकडे ये, इकडे ये लवकर मी तुला दाखवते असं म्हणत तू पण आगाव मी पण आगाव. यावरती अद्वैत म्हणतो यात पण समानता नाहीये. कला म्हणते आता यात काय तुला प्रॉब्लेम आहे? त्यावरती अद्वैत म्हणतो हे बघ याच्यामध्ये समानता नाहीये कारण तू आहेस अति आगाव आणि मी नुसतं आगाव, याची इंटेन्सिटीच मॅच नाही ना होत आहे. असं म्हणत अद्वैत आता जे काही करता येईल म्हणजे कलाच्या विरोधात किंवा कलाला आपण दोघं एकमेकांसाठी बनलेलो नाहीत हे दाखवण्यासाठी ते सगळं सगळं करायला प्रयत्न करत असतो.
पण इकडे नियती मात्र या दोघांना या सगळ्यामध्ये आता एकत्र आणण्याचंच काम करत असते आणि नियती या दोघांना आता एकत्र आणून ठेवणारच असते. हे सगळं जेव्हा चालू असतं त्यावेळेला अद्वैत ते लिहितो आणि तिकडून निघून जातो. कला म्हणते याला मुळातच मान्यच करायचं नाहीये की खरंच आम्ही दोघं जण एकमेकांचे कम्पॅटेबिलिटी आहे म्हणून आमच्या दोघांच्या मध्ये काय चाललंय हे सगळं, काय करू ज्याच्यामुळे आता मला या सगळ्यामधून हे करता येईल, असा कला विचार करत असते. मग ती खाली येते, अद्वैतसाठी चहा ठेवायला लागते. ज्या वेळेला ती अद्वैतसाठी चहा ठेवायला लागते त्याच वेळेला कॉफी ठेवत असते. त्यावेळेला तिकडे अंजू येते. ती अंजूला सांगते, हे बघ चांदेकरला कॉफी करायची आहे, तू काहीतरी तिला ती काम सांगते आणि पाठवते. ज्या वेळेला अंजूला काम सांगून ती पाठवते त्याच वेळेला आता मात्र इकडे येते नैना. नैना येते आणि नैना या सगळ्यामध्ये ताबडतोब आता मुद्दाम तिथला एक ग्लास फोडते. हातामध्ये जमाल गोटाची बॉटल घेऊन आलेली नैना ग्लास फोडल्यामुळे कला आता आपल्याला मदतीला धावून येणार हे तिला माहिती असतं आणि त्यामुळे ती आता ताबडतोब इकडे ग्लास फोडल्यावरती कला येतेच. कला येते आणि कला म्हणायला लागते, काय झालं नैनाताई, काय झालं? नैना म्हणते काही नाही, माझ्याकडून ग्लास फुटला. मग आता कला सांगते, तू बाजूला हो बरं, मी पटकन हा हे सगळं उरकून घेते. असं म्हटल्यावरती मग आता कला इकडे येते आणि कला आता ते उरकायला लागते. तीच वेळ साधत इकडे आता नैना ताबडतोब त्या आता याच्यामध्ये ती जी कॉफी बनवणार असते त्या कॉफीमध्ये जमाल गोटा टाकते, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता कॉफीमध्ये जमाल गोटा टाकल्यावरती तिकडे आता अद्वैतला प्रॉब्लेम व्हावा आणि अद्वैत ऑफिसला जाऊ नये. जमाल गोटा टाकून ती पुन्हा एकदा येते. ती आल्यावरती ती म्हणते, दे कला, माझ्यामुळे तुला आता त्रास झालेला आहे, तू हे सगळं करू नकोस, मी करते. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे कला सांगते, नाही नाही मी आहे ना, मी हे सगळं करते. असं म्हटल्यावरती ती आता रोहिणी तिकडे येते. रोहिणी म्हणते, मला कॉफी पाहिजे आहे, लवकरात लवकर मला कॉफी दे बरं. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अंजू म्हणते, हा मी देते कॉफी तुम्हाला. असं म्हटल्यावरती अंजू आता कॉफी करण्यासाठी ज्या वेळेला आतमध्ये जायला लागते त्यावेळेला ती विचार करते, ह्याच्यात कोणी काय टाकलंय, म्हणजे ते जमालगोळा टाकलेलं ती पाहते आणि ती विचार करते म्हणजे ही बहुतेक कोणाची तरी उष्टी कॉफी असू शकते आणि ही उष्टी कॉफी कशाला कुणाला द्यायची, त्यामुळे उष्टी कॉफी द्यायला नको म्हणून ती ती उष्टी कॉफी आता फेकून देते. म्हणजे त्याच्यामध्ये असलेला जमालगोटा जातो. ती नवीन कॉफी ठेवते. नवीन कॉफी ठेवून ती दोन ग्लास भरते. तोपर्यंत कला तिकडे येते. कला म्हणते, अंजू हे कोणाची दोन कॉफी आहेत? यावर ती सांगते, एक ना रोहिणी मॅडमची आणि एक अद्वैत सरांची. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अद्वैतची कॉफी घेऊन कला निघते. जाताना ती रोहिणीची सुद्धा कॉफी देते. रोहिणीची कॉफी देत असताना ती आता एक कॉफी रोहिणीकडे दिल्यावर ती वरती घेऊन जात असताना अद्वैत वरतून आवाज देत असतो, कॉफी कुठे आहे माझी, कॉफी कुठे आहे माझी? कला म्हणते हो मी आणती आहे कॉफी, असं म्हणत कला आता वरती कॉफी घेऊन जाते. इकडे आता नैनाला माहित नसतं की तीच कॉफी रोहिणीला देण्यात आलेली आहे आणि रोहिणी या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे अडकणार असते. रोहिणीने या सगळ्यामध्ये आता अडकून या सगळ्यामध्ये नैनाचंच काम तमाम होणार असतं. मग कला कॉफी घेऊन येते आणि म्हणते काय चाललंय, किती आरडाओरडा करशील, मी तुला सांगितलं होतं ना की मी कॉफी आणते म्हणून. यावरती अद्वैत म्हणतो तू बोललीस पण तू आणलीस कुठे कॉफी? कला म्हणते हे काय, कॉफी तर मी आणून दे ना, पण तुला जरा हे नाहीये, तुला जरासं सुद्धा अजिबात हे नाही की कॉफी मी आणेपर्यंत धीर धरावा, नुसतं आपलं कॉफी कॉफी कॉफी. अद्वैत म्हणतो तू जर का तुझं काम वेळेत केलं असतंस ना तर मला ओरडण्याची काहीच गरज नव्हती, मला ओरडण्याची गरज नव्हती, तुझं कामच परफेक्ट नाहीये म्हणून ओरडण्याची गरज पडली. असं म्हटल्यावर ती कला म्हणते तू काही स्वतःच चुकी मान्य करणार नाहीयेस, तू मलाच दोष देणार. असं म्हटल्यावर ती इकडे अद्वैत कॉफीचा एक सिप घेतो. ज्या वेळेला तो कॉफीचा सिप घेतो त्यावेळेला मग आता तो सांगायला लागतो हे काय, आजची कॉफी काहीतरी वेगळीच झाले, याला काही टेस्टच नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे कला सांगायला लागते असं कसं होईल, असं काहीही झालेलं नाहीये, मी कॉफी घेतली, माझ्या हातून कॉफी कधी चुकीची होऊच शकत नाही. अद्वैत म्हणतो वा वा वा, हाच तुझा ओव्हर कॉन्फिडन्स ना, हेच तर मला आवडत नाहीये. अगं तू कॉफी बनवलेस त्याला वेगळाच वास येतोय. कला म्हणते कसं शक्य आहे कॉफीला वास येणं, हे अजिबात शक्य नाहीये. असं म्हणत कला आता या सगळ्यामध्ये कॉफी बघू, मला तर ह्या कॉफीला काही वास येत नाही असं म्हणते आणि मग ती कॉफीचा ग्लास त्याच्याकडून घेते. इकडे नैना हे सगळं पाहत असते आणि नैना आता विचार करते की कॉफीचा ग्लास आता दोघांनी शेअर केलाय म्हणजे या सगळ्यामध्ये आता कलासोबत नाही म्हणजे अद्वैत सोबत कलाला सुद्धा त्रास होणार. बरं झालं बरं झालं या सगळ्यामध्ये या दोघं सुद्धा अडकले, म्हणजे आता अद्वैत तर घरी बसेल पण ह्या कलाची पण टिव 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 थांबून जाईल. असं म्हणत नैनाला असं वाटतं की जी कॉफी मी बनवण्यासाठी ठेवलेली आहे तीच कॉफी अद्वैत आणि कला या दोघांनी प्यायल्यामुळे आता दोघं जण या सगळ्यामध्ये बरोबर घरातच बसून राहतील. पण घडणार असतं उलटच, जी कॉफी आता नैनाने बनवलेली असते ती कॉफी रोहिणीकडे गेलेली असते. या सगळ्याची रोहिणीला कल्पना नसते ना नैनाला कल्पना असते. तोपर्यंत अद्वैत आता कलाला सांगतो बघ तू कॉफी पिऊन. कला सुद्धा कॉफी पिते, हो काहीतरी वेगळाच येतंय हे, पण मी ही कॉफी नाही बनवलेली आहे असं आता कला सांगायला लागते. कलाला कळतं की बहुतेक अंजूने ही कॉफी बनवलेली असेल आणि त्यामुळे अद्वैत ती कॉफी काही पित नाही, एकच घोट पितो, कला एक घोट पिते. पण इकडे नैना आता दिवा स्वप्न रंगवत असते की चला या दोघांनाही या सगळ्यामध्ये आता मात्र बरोबर मी अडकवणार आहे, म्हणजे राहुलला ऑफिसचं काम करायला अगदी सोपं जाईल आणि हा अद्वैत ऑफिसला पोहोचूच शकणार नाही असं म्हणत तिचा प्लॅन असतो. पण अद्वैतला काहीच होत नाही आणि या सगळ्यामध्ये आता नयनाचा डाव उलटा पडत आता मात्र रोहिणी या सगळ्या प्रकरणाची शिकार होणार असते. रोहिणी या प्रकरणामध्ये अडकणार असते आणि रोहिणीला मात्र आता या प्रकरणातून वाचवण्यासाठी कोणीच नसतं. हे सगळं चालू असताना अद्वैत आणि कला यांच्यामधली जे काही एकत्रित येण्यासाठी जे समानता आहे ते कला कसे समोर आणणार, अद्वैतला कसे पटवून देणार, हे सगळं सगळं येणाऱ्या भागातच कळणार आहे.